तोंडातून लाळ गळत होता. तुमचा मुलगा वाचू शकत नाही, किती खर्च करून काही उपयोग नाही.
अकरा वर्षीय बालकास मन्यार जातीच्या विषारी सापाने केला दंश, दैव बलवत्तर म्हणून जीव वाचला. झोपेत असताना राहत्या घरीच मध्यरात्री अकरा वर्षीय बालकास मन्यार जातीच्या विषारी सापाने दंश केल्याची धक्कादायक घटना नऊ सप्टेंबर रोजी हसणाळ येथे घडली असून डॉक्टरांच्या शर्थीच्या प्रयत्नानंतर या अकरा वर्षीय बालकास दैव बलवत्तर असल्यामुळे नव्याने जीवनदान मिळाले आहे.
आपलं नवराष्ट्र माझा न्यूजमध्ये स्वागत आहे. आपण मुखेड तालुक्यातील हसणाळ या गावामध्ये आहोत. दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी या गावामध्ये असलेला अकरा वर्षीय चिमुकला अमित इंगोले या मुलाला मन्यार जातीच्या सापाने दंश केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. आपल्यासोबत पालक आहेत. नेमकं घटना काय आहे याविषयी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मला सांगा, तुमचं नाव काय?
अभय शंकरा इंगोले.
तुमच्या लक्षात कसं आलं, म्हणजे मुलाला असं कुठला त्रास होत होता, काय होतं?
रात्री दोन वाजता त्रास, पोटाचा त्रास होऊ लागला, उलट्या होऊ लागले, संडास होऊ लागले. त्याच्यामुळं आम्ही बाराळा येथे दवाखान्याला गेल्या. तिथे गेल्यानंतर आम्हाला कळालं की देशमुख साहेब म्हणले साप चावले आहे असं.
मुखेड तालुक्यातील हसणाळ येथील रहिवासी असलेले अभय इंगोले हे शेती व्यवसाय करीत असतात. त्यांना अमित इंगोले हा एकुलता एक मुलगा असून तो इयत्ता पाचवी वर्गात शिक्षण घेत आहे. दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री अमितचे पोट दुखू लागल्याने तो झोपेतून उठला. आईवडीलही जागे झाले. बोलता बोलता अमित हा क्षणात जमिनीवर कोसळला व तो बेशुद्ध अवस्थेत पडला.
ज्यावेळेस तुम्ही देशमुख डॉक्टर यांच्याकडे घेऊन गेलो त्यावेळेस मुलाची परिस्थिती, एकंदरीत परिस्थिती काय होती?
काही नाही, तोंडातून लाळ गळत होता आणि चक्कर आल्यासारखं होत होतं त्याला आणि असं पडल्यासारखं करत होता, काहीच नव्हतं, कोमात गेला होता त्यांना.
त्यावेळी आईवडिलांच्या पायाखालची जमीन सरकली व आहे त्या परिस्थितीत अमितला बाराहाळी येथील डॉक्टर सुशील देशमुख यांच्या खाजगी रुग्णालयात उपचाराकरिता दाखल केलं. रुग्णालयात दाखल केल्यानंतर यावेळी बालकाच्या मुखातून फेस येऊ लागला व बालकाची प्रकृती ही अतिशय खालावत असल्याचे डॉक्टरांना दिसून आल्याने व परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन क्षणाचाही विलंब न करता डॉक्टर देशमुख यांनी आपल्या स्वतःच्या चारचाकी गाडीमध्ये बालकास टाकून सीपीआर देत स्वतः मुखाद्वारे कृत्रिमरित्या ऑक्सिजन देत मुखेड येथील सर्पदंश तज्ज्ञ डॉक्टर पुंडे यांच्या रुग्णालयात दाखल केलं. डॉक्टर पुंडे यांनी विविध तपासण्या करीत या बालकास मन्यार जातीच्या विषारी सापाने दंश केल्याचे सांगितले. डॉक्टरांच्या पाच दिवसाच्या शर्थीच्या प्रयत्नानंतर दिनांक तेरा सप्टेंबर रोजी अमितला डिस्चार्ज देण्यात आला.
ते उजवा पाय उचल म्हणले, उजवा पाय उचलला, डावा उचल म्हणले, उचलला. मग तेव्हा मग तिथून नांदेडला तुम्ही घेऊन जावा, आमचं व्हेंटिलेटर लाईट नसल्यामुळं तुम्ही समोर घेऊन जावा असं ते म्हटले. म्हटल्यानंतर आम्ही नांदेडला एक पाच सहा दिवस आम्ही तिथं ॲडमिट झाल्यानंतर ठीक झाला आमचा मुलगा आणि आम्ही गावाकडे घेऊन आलो.
मात्र डॉक्टर देशमुख यांचे अचूक निदान व त्यांनी वेळीच दाखवलेल्या तत्परतेने माझ्या मुलास नवे जीवनदान मिळाल्याची भावना अमितचे वडील अभय इंगोले यांनी नवराष्ट्र माझाशी बोलताना व्यक्त केली. तर डॉक्टर देशमुख यांचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. नवराष्ट्र माझा, सतीश वाघमारे, नांदेड. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.